नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, TAIT दोन हजार पंचवीस साठीचे ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही पाच चौदा तारखेला संपली आणि त्याच्यानंतर एकवीस तारखेपर्यंत ज्या उमेदवारांच्या पा परीक्षा मध्यंतरीच्या का काळामध्ये पा येणार आहे तर त्यांचं हॉल तिकीट वगैरे पा अपलोड करण्याची लिंक पा देण्यात आलेली पा एकवीस तारखेपर्यंत आपण ती माहिती पा भरायची आहे. परंतु आज एक पा बातमी पा फिरत आहे, कात्रण फिरत आहे आणि त्याच्यामध्ये TAIT परीक्षा ही पा सत्तावीस तारखेपासून सुरू होणार आहे अशा प्रकारे पा त्या बातमीमध्ये पा सांगितलेलं आहे. तर त्याच बातमीबद्दल आपण या व्हिडिओमधून पा थोडीशी चर्चा करू की त्या बातमीमध्ये किती प्रमाणामध्ये पा तथ्य आहे की या ठिकाणी पुढे सत्तावीस तारखेपासून परीक्षा खरंच होणार आहे किंवा नाही. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर पा विजय भव टू पॉईंट झिरो नावाची पा बॅच जॉईन करायची असेल लाईव्ह प्लस Recorded तर तुम्ही ही बॅच पा जॉईन करू शकता. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन पा घ्यायचं आहे आणि एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही ही बॅच पा जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला शेवटच्या काळामध्ये टेस्ट सिरीज खूप फायदेशीर असेल आणि तुम्हाला I B P S pattern अनुसार TAIT लेवलचेच क्वेश्चन जर बघायचे असतील तर तुम्ही I B P S pattern अनुसार आपल्या ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन टेस्ट सिरीज पा जॉईन करू शकता. नक्कीच तुम्हाला I B P S pattern अनुसार TAIT परीक्षेमध्ये जसे प्रश्न विचारले जातात त्याच लेवलचे प्रश्न बघायला मिळतील. इतरांनी सुद्धा त्या टेस्ट सिरीज घेतलेल्या आहेत म्हणजे आपल्या ऑनलाईन अभ्यासाचे तुम्ही त्या मित्रांना पण विचारू शकता. दोनशे एकोणपन्नास मध्ये एका महिन्यासाठीची ही पा टेस्ट सिरीज असेल. तुम्हाला तीन महिन्याचं पॅकेज घ्यायचं असेल तर ते दोनशे नव्याण्णव मध्ये पा मिळेल. आता या ठिकाणी जी पा बातमी फिरत आहे तर तुम्ही ही बातमी वाचलेली असेल की या TAIT परीक्षेसाठीचे ऑनलाईन अर्ज पा आजपर्यंत किती आलेले आहेत, तर सव्वा दोन लाख अर्ज पा भरले गेले. आता या ठिकाणी दोन हजार तेवीस ला जी TAIT परीक्षा झाली तर त्याच्या मानाने या परीक्षेमध्ये जे ऑनलाईन अर्ज आहे तर ते खूप कमी प्रमाणामध्ये आले आहेत. म्हणजे आपण जो म्हणू की तेवीस मध्ये बरेच पा अडीच लाखाच्या आसपास अर्ज आलेले होते, परंतु आता डबल टेबल काही जणांनी अर्ज भरून सुद्धा सव्वा दोन लाख एवढेच अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा डबल टेबल ऑनलाईन अर्ज भरलेल्याची संख्या फार जास्त असू शकते. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं या बातमीमध्ये पण एक सांगितलेलं आहे की सत्तावीस मे पासून म्हणजे TAIT परीक्षा ही सत्तावीस मे पासून सुरू होईल, पा पंचवीस तारखेपासून परीक्षा सुरू होणार की पाच जून पर्यंत परीक्षा सुरू असेल अशा प्रकारचं आपण नोटिफिकेशन पा बघितलेलं होतं. परंतु या बातमीमध्ये सत्तावीस मे ते दहा जून दरम्यान पा परीक्षा घेण्याचं नियोजित आहे. मात्र परीक्षा केंद्रातील भौतिक सुविधांची उपलब्धता विचारात घेऊन परीक्षेच्या तारखा निश्चित केल्या जाणार आहेत. म्हणजे आता या बातमीमध्ये सत्यता किती आहे तर हे जाणून घेण्याचा आम्ही थोडासा प्रयत्न केला तर याच्यामध्ये थोडीशी जी तथ्यता आहे ती आपल्याला आढळून येते की याच्यामध्ये काय झालंय की ज्या उमेदवारांच्या एम पी सीच्या वगैरे परीक्षा आहेत, वाय सी एमच्या वगैरे परीक्षा आहेत तर त्या उमेदवारांचं हॉल तिकीट अजून आलं नाही आणि त्याच्यामुळे पहा एकवीस तारीख ही गुगल लिंकला त्यांनी आपली माहिती भरण्यासाठी देण्यात आली होती, परंतु अजूनही हॉल तिकीट आलं नाही. त्याच्यामुळे आज आहे अठरा तारीख, आज रविवार आहे, कदाचित उद्यापासून वगैरे पहा हॉल तिकीट येतील. त्याच्यानंतर हॉल तिकीट वगैरे आपल्याला अपलोड करायचे, परंतु हॉल तिकीट अपलोड केल्यानंतर मग किती उमेदवारांचं हॉल तिकीट येईल, म्हणजे किती उमेदवारांची परीक्षा आहे, तर हा डाटा अजून परीक्षा परिषदेला मिळाला नाही. किंवा सगळ्यात महत्त्वाचे इथं जे काही एक कारण दिले की परीक्षा केंद्रातील भौतिक सुविधांची उपलब्धता, म्हणजे जर समजा इतर काय परीक्षा असतील तर त्याच्यामुळे बरेच पा सेंटर उपलब्ध होऊ शकणार नाहीत आणि याच्यामुळे सुद्धा म्हणजे या थोड्याशा अडचणी टेक्निकल प्रॉब्लेम इथं येऊ शकतात, आलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे ही जी परीक्षा पा पंचवीसची होती ती फक्त सत्तावीसला जाईल किंवा थोडीशा अजून एक दोन दिवस म्हणजे ही सत्तावीसलाच म्हणजे सत्तावीस ते दहा ही जी काय तारीख आहे याच्यामध्ये सुद्धा पण निश्चित म्हणजे परीक्षेच्या तारखा निश्चित केल्या जाईल असं या ठिकाणी फार सांगितलेलं आहे. हा परीक्षा काय असे पंधरा वीस दिवस पुढे जाणार नाही हे लक्षात ठेवा, परंतु परीक्षा ही फक्त पंचवीसची थोडी एक दोन दिवसांनी पुढे जाऊ शकते. अजून तसं अधिकृत कुठलंही पण नोटिफिकेशन आलेलं नाही, परंतु आपण थोडंसं कॉन्टॅक्ट वगैरे करून ही माहिती घेतल्यानंतर थोडीशी माहिती आपल्याला मिळते की या ठिकाणी परीक्षा थोडीशी पा पुढे जाऊ शकते, याला ही बरीच पा कारणं आहेत. आणि जी काही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा जून दरम्यान परीक्षा म्हणजे सत्तावीस तारखेपासून दहा दहा जून दरम्यान कधीही परीक्षा होऊ शकते, मग ती दहा तारखेच्या आतमध्येच होईल, परंतु मग सत्तावीसच्या पुढं कदाचित एक तारखेपासून होऊ शकते किंवा समजा आपण म्हणूया की जर हॉल तिकीट आले समजा बावीस तेवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आले तर जी ऑनलाईन गुगल लिंक भरण्याची मुदत आहे ती सुद्धा पंचवीस तारखेपर्यंत केली जाईल आणि मग त्याच्यानंतर मग त्यांचं जे लॉट वगैरे आहे ते पाडले जातील. कारण या सर्व टेक्निकल गोष्टी आहेत, कारण मुलांच्या परीक्षा इतर ज्या काही परीक्षा आहेत त्या ओव्हरलॅप झाल्यामुळे त्या परीक्षांची किंवा जे परीक्षार्थी असणार त्यांची माहिती परीक्षा परिषदेकडे येणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर पण हॉल तिकीट जनरेट होतील. असं रँडमली कुणाचे हॉल तिकीट जनरेट केले तर मग तो गोंधळ होणार आहे आणि त्याच्यामुळे ही मागणी होती की या ठिकाणी किमान परीक्षा जरी समजा पुढे नाही गेली तरी सुद्धा या उमेदवारांचं नुकसान होऊ नये तर त्याचा या ठिकाणी परीक्षा परिषद कुठेतरी विचार करत आहे आणि त्याच्यामुळे ही अधिकृत अशी घोषणा केलेली नाही. अजून मी लक्षात ठेवा, अजून मी एक सांगतोय, अधिकृत असं पत्र आलेलं नाही हे तुम्हाला मी सांगतो, परंतु या ठिकाणी या बातमीच्या आधारावरती जी काही आम्ही माहिती घेतली त्या आधारावरती समजते की थोडीफार दोन तीन दिवसासाठी परीक्षा पुढे जाऊ शकते, म्हणजे आजचं मरण फक्त उद्यावरती होऊ शकतं. त्याच्यामुळे या ठिकाणी रिलॅक्स होऊ नका, परीक्षा ही वेळेतच होईल. वेळेत म्हणजे त्याला दोन तीन दिवसांनी पुढे गेलं त्याचा काहीच नाही, कारण काही जणांची बघा ऑनलाईन परीक्षा आहे त्यामुळे आपण जरी समजा म्हणत असो की समजा पंचवीस तारखेपासून परीक्षा सुरू होते, एक एक्झाम्पल म्हणून सांगितलं, परंतु काही जणांची परीक्षा पा एक तारखेला येईल, काही जणांची परीक्षा पा पाच तारखेला येईल, म्हणजे हा ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे. जरी सत्तावीसला परीक्षा सुरू होत असेल तरी समजा ज्यांची सत्तावीसला समजा नॉर्मली आले असती त्यांची सत्तावीसलाच होईल, म्हणजे असं आपण इथं गृहीत धरून चालू. फक्त आजची परीक्षा ही या ठिकाणी उद्या होईल, त्याच्यामध्ये जास्त काही फरक पडणार नाही. म्हणजे तुमच्या मनात जर असं येत असेल की समजा महिन्याने किंवा पंधरा दिवसांनी परीक्षा पुढे जाईल का, तर असं काय होणार नाही, फक्त दोन तीन दिवसाचा या ठिकाणी फक्त प्रश्न असेल, परंतु परीक्षा ही वेळेतच असेल. त्यामुळे तुमचा जो काय अभ्यास आहे तो तुमचा याच पद्धतीने याच या ठिकाणी आपण उद्याच परीक्षा आहे याच लेवलने पहा चालू द्या, कारण मी तुम्हाला बऱ्याच वेळेस पहा सांगतो की तुम्हाला अभ्यास करायचा आहे, उद्याच परीक्षा आहे या दृष्टीने, परीक्षा पुढे आहे मग बघू मग अजून वेळ आहे असं करत पहा बसू नका. कारण या ठिकाणी तुम्हाला सांगतो की परीक्षार्थी जे असणार आहे ते बावीसच्या तुलनेने पण निश्चितच कमी असेल. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की गेल्या काही परीक्षांच्या आकडेवारी पाहता यंदा थोडा कमी प्रतिसाद मिळाला असल्याचे स्पष्ट झाले. म्हणजे कदाचित तुमचं नशीब या ठिकाणी असं चांगलं असू शकतं की जागा कदाचित वाढवू शकतात आणि जरी तुम्हाला मार्क कमी पडले तरी तुमचा नंबरही लागू शकतो. भविष्याच्या या ठिकाणी गोष्टी आपण त्या सांगू शकत नाही, परंतु जर फॉर्म कमी आले असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक संधीही असू शकते. त्याच्यामुळे अभ्यास तुम्ही परीक्षा कधी होईल किंवा कधी तुमचा नंबर कधी असेल याच्यावरती जास्त म्हणजे लक्ष न देता त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन न करता तुमच्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन करा आणि उद्या परवा चार पाच दिवसांनी परीक्षा आहे या दृष्टीने तुमचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर ज्यावेळेस पहा अधिकृत नोटिफिकेशन या बाबतीमध्ये पहा येईल, एकतर काहीतरी येईल, एकतर हॉल तिकीट तरी येतील किंवा या ठिकाणी नोटिफिकेशन किंवा जी परीक्षा आहे त्याच्या तारखा डिक्लेअर केल्याचं नोटिफिकेशन तरी आधी येईल. यापैकी दोन काहीतरी उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये होईल, तर त्यावेळेस तुम्हाला त्या बाबतीमध्ये पहा माहिती मिळेलच किंवा त्या बाबतीमध्ये माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगू. परंतु सध्या तरी हे जे नोटिफिकेशन पहा सगळेजण ही काही आपण बातमी आहे ते सगळीकडे व्हायरल होती आणि त्याच्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये काही तथ्यता आहे ती थोड्या प्रमाण प्रमाणामध्ये या ठिकाणी तथ्य वाटत आहे, त्यामुळे ही माहिती तुम्हाला मी सांगतोय. परंतु जास्त दिवस परीक्षा पुढे जाणार नाहीत आपण गृहीत धरून चालायचे, त्याप्रमाणे तुमचा अभ्यास चालू ठेवायचा आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला पहा टेस्ट सिरीज जॉईन करायच्या असतील तुम्हाला तुमचा या ठिकाणी पहा स्कोअर मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाचा स्कोअर तुमचा किती येतोय टेस्ट सिरीजमध्ये डिपेंड राहू नका, परंतु तुमचं टाइम मॅनेजमेंट होतंय का, तुम्ही किती मिनिटांमध्ये प्रश्न सोडवू शकताय, त्यानंतर एखादा अवघड प्रश्न तर तुम्हाला स्किप करायचा असेल तुम्ही स्किप करू शकताय का, आणि त्याचा लालच आपल्या मनामध्ये जाग होतंय का, हे तुम्हाला बघावं लागेल. कारण परीक्षेमध्ये आपण या गोष्टी नियोजन करू शकत नाही, परंतु तुम्हाला टेस्ट सिरीज मध्ये याचं नियोजन करता येतं. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. दोनशे एकोणपन्नास मध्ये एका महिन्यासाठी, दोनशे नव्याण्णव मध्ये तीन महिन्यासाठी कोणतेही पॅकेज घ्या, तुम्हाला सगळ्या टेस्ट पास सारख्याच मिळून जातील. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हा सर्वांना धन्यवाद.